आज राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी Ahilyanagar महानगरपालिकेच्या इच्छुक उमेदवारांचे आमदार संग्राम जगताप यांच्या उपस्थितीमध्ये इच्छुकांचे आज उमेदवारी अर्ज म्हणजे इच्छुक असणारे अर्ज आम्ही आज भरून घेतले. ते साधारणतः एक 200च्या अधिक मधले फॉर्म या ठिकाणी आलेले आहेत. साधारणतः दुपारनंतर नाही तर संध्याकाळपर्यंत आपला आकडा निश्चित सांगू शकतो. पण गेल्या अनेक वर्षापासून मी राजकारण समाजकारण करतो आणि या Ahilyanagar शहरामध्ये प्रथमच एवढ्या मोठ्या प्रमाणात राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीकडे एवढ्या मोठ्या प्रमाणात उमेदवारी अर्ज मागण्यात आलेले आहेत. आता दुसऱ्या पक्षातले जे अर्ज आलेले आहेत त्याच्यावर तुम्हाला ते मी अर्जाची छाननी केल्यानंतर कोण कोण दुसऱ्या पक्षातून आपल्याकडे मागणी केली आहे याची सुद्धा आम्ही तुम्हाला त्यावेळेस सांगतो. अर्ज सर्व पक्ष आलेले दिसतात, पण ते सॉर्टिंग केल्यानंतर मी तुम्हाला कळू शकतो. हा डेटा आम्ही आमची मंगळवारी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे अध्यक्ष आणि या राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रदेशाध्यक्ष तटकरे साहेब यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये 4 ते 6 वाजता मंगळवारी बैठक होणार आहे अहिल्यानगर शहर आणि जिल्हा. तर त्या आढावा बैठकीत आम्ही सगळे अर्ज त्यांना दाखवणार आहोत.
अशाच बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास लाईक करा आणि इतरांपर्यंत शेअर करा.